स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
कुडाळच्या नगरसेवकांवर निलंबनाची कारवाई झाली आहे. यावरून भाजप शिवसेनेत वाद रंगलेला दिसतोय. त्यातच आता माजी आमदार वैभव नाईकांनी भाजपला डिवचलंय तर राणेंवरही टीका केली आहे. पाहुयात काय म्हणालेत Vaibhav Naik.
Prabhakar Sawant यांनी भाजपची गद्दारी करणाऱ्या काही नगरसेवकांचं कुडाळमध्ये निलंबन केलं आणि त्या निलंबनाला त्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केराची टोपली दाखवली आहे. खरं तर प्रभाकर सावंतांना विनंती आणि सल्ला आहे की त्यांनी आपल्या लेटर पॅडवर भाजप मोदींचा फोटो काढावा आणि भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग आणि कंसात राणे समर्थक लिहावं लिहावं तरच त्यांच्या लेटर पॅडला किंमत राहील असा स्पष्ट संदेश राणे समर्थकांनी दिलेला आहे. ज्याप्रमाणे आधी शिवसेनामध्ये हे राणे वावरत होते आणि त्यामुळे बाळासाहेबांची यांची हकालपट्टी केली, काँग्रेसमध्ये सुद्धा काँग्रेस हायजॅक करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त सत्ता आहेत म्हणून ही लोकं भाजपबरोबर आहेत, सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी भाजपबरोबर आहेत, यांना आपल्या स्वार्थापलीकडे कुठल्याही विचारधारा नाही हे यावरून सिद्ध झालेले आहे. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली भाजप ही फक्त आणि फक्त राणेंमुळे आहे हे त्यांनी दाखवून तुमच्या नाकावर टिचून हे दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजप हे राणेंना वगळून या जिल्ह्यामध्ये शून्य आहे हे ते सातत्याने दाखवत आहेत आणि याची तुम्ही जाणीव ठेवावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.